भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया वन डे मालिका वेळापत्रक जाहीर. सामने केव्हा आणि कोठे खेळवले जाणार हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून घडामोडी, क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भारत आणि ऑस्ट्रेलियामध्ये सध्या बॉर्डर गावस्कर ट्रॉफी चालू आहे. यामध्ये पाच कसोटी सामने खेळवले जातील. तर भारत आणि ऑस्ट्रेलिया वुमन म्हणजे महिला संघाचे वेळापत्रक वनडेचे जाहीर झालेले आहे. तर सामने कोठे खेळवले जातील हे आपण पाहूया. मित्रांनो, T20मध्ये, T20 world कपमध्ये इंडियाच्या टीमने चांगला परफॉर्मन्स केला नव्हता, परंतु इंडियाच्या टीमने पुढील न्यूझीलंड विरुद्ध चांगला परफॉर्मन्स केला. तर आता इंडियाची टीम ऑस्ट्रेलिया दौऱ्यावरती जाणार आहे. तेथे तीन वन डे सामन्याची मालिका खेळवली जाणार आहे. तर त्यातील पहिला वन डे 5 डिसेंबर रोजी खेळवला जाणार आहे. हा सामना ब्रिस्बेन या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. तर दुसरा वन डे सामना 8 डिसेंबर रोजी ब्रिस्बेन याच ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. तर तिसरा वन डे सामना 11 डिसेंबरला परत या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. तर 9, 5:30 पहाटे आणि सकाळी 11 वाजता हे सामने सर्व सुरू होतील. तर भारतीय टीम ऑस्ट्रेलियाच्या धर्तीवरती जाऊन ऑस्ट्रेलियाचा पराभव करेल का? ऑस्ट्रेलियाची टीम ही वर्ल्ड चॅम्पियन टीम आहे. त्यांनी बरेचसे टायटल जिंकले आहेत. तर ऑस्ट्रेलियामध्ये जाऊन त्यांचा पराभव करेल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि आपण चॅनलवरती नवीन असाल तर अशाच अपडेटसाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.